दारुडे सुधरले जी, पण ऐकतच नव्हता. खूप इकडे तिकडे सांगत होती आनंदराव शेंडेची पत्नी, याला सांगे, त्याला सांगे, त्याला सांगे का सांगा आता तरी माझ्या पतीला. हो सांगा माझ्या धन्याला, जाते दारू पिण्याला, घरी नाही सोय आता खाण्याची, आणि दारूसाठी अंगठी विकली सोन्याची. सांगा माझ्या धन्याला, जाते दारू पिण्याला, घरी नाही सोय आता खाण्याची, न दारूसाठी अंगठी विकली सोन्याची. पण भगवान जागृत आहे या मार्गावर. बाबाने एका शक्तीचा शोध केला, या व्यक्तीचा नाही. प्रत्येकाच्या घरी मानव धर्माची नियमावली आहे आणि त्या नियमावलीवर मार्गदर्शिका नाव लिहून दिलं आहे. बाबानं कोणाचा शोध घेतला? 25 ऑगस्ट 1948 ला बाबाने एका शक्तीचा शोध घेतला. ते शक्ती म्हणजे स्त्रीलिंग आहे. आणि त्या बाईच्या शब्दावर परमेश्वरानं कार्य केले जी उजगाव चांदोरीला आनंदरावजी शेंडेच्या घरी. अहो, पंतीमध्ये टाकून पाणी न दिवा पाण्यात लावलाय ग, माझ्या बाबानं केला उजाला न घरी देव पावलाय ग. पाण्यात ज्योत जळली आणि बाईचा दारुड्या नवरा समजला का खरोखर या मार्गात भगवान आहे. त्या दिवसपासून मार्गाशी जुळला आणि त्यांचा घर संसार सुखी झाला. मग आतापर्यंत खूप मार्गदर्शन झाले, नाही का? आणि मी बी बोलून राहिलो. हा, काही माझा जरा पटन तर घेऊन जा जा घरी, नाही पटन तर येथच ठेव जा, मी आपल्या गावले घेऊन जाईन. एकता झाली भंग. कोण केली का? कशासाठी केली? एकता झाली भंग, सेवक सेवकात जंग. कशासाठी कुस्त्या खेळता? कायसाठी का?
कुस्तीसाठी.
अरे, बिना खिशाचे कपडे शिवा न मग त्या मंडळात उभे व्हा. उभा व्हायचं आहे का? मला उभा व्हायचं नाही, मी राहणार बी नाही कधीच. 32 वर्ष झाले बाबाच्या मार्गावर आलो, 23 वर्ष झाले आदेशाचं पालन करून राहिलो, मार्गदर्शक पद चालवून राहिलो. हाच तर सांभाळणं होत नाही रे भाऊ, काय करायचं आहे? म्हणून विचार करायचा आहे. वेळ झाली सांगायची आहे मला, मी पटन बंद करेन. म्हणून एकता झाली भंग, सेवक सेवकात जंग, स्वार्थापायी घडले काय सांगन बाबाले, एकाचे दोन तुकडे केले जी काय सांगन बाबाले. काय केलं आपण ना? अरे, 41 दिवसाचा त्याग केला बाबाने, 1.25 वर्षाचा केला बाबाने, 1.25 वर्षाचा केला.
बाबाने भगवत प्राप्ती कशी केली? चंदना परी ते झिजले, इमान बाबान जागवले, मानव धर्मासाठी बाबानं रक्ताचे पाणी केले. कसे केले? मानव धर्म जागवण्यासाठी बाबानं काय केले? आम्ही फक्त स्वार्थासाठी करत आहोत, बाबानं निस्वार्थासाठी केले. धडधडा रडले, आम्ही नाही समजू शकलो. बाबाचे विचार जर आम्हाला समजले असते ना, तर प्रत्येक सेवकाच्या घरी सोन्याचा द्वार राहिला असता. कारण प्रत्येक सेवकाच्या घरी दारू पिऊन येऊ नये अशी पाटी आहे, त्या पाटीवर भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. पण पाटी लावून बी दारू पितात. मग कसे सेवक आहो आम्ही? कसे विचारवंत आहो? बाबांनी काय करायला सांगितलं ना आम्ही काय करत आहोत? सत्य आहे, मर्यादा बी आहे, प्रेम बी आहे. कारण सत्य, मर्यादा, प्रेम बाबाला झोपीमध्ये एका भीतीवर लिहून दिसले. बाबा जागा झाले आणि डायरीमध्ये नोंद केली सत्य, मर्यादा, प्रेमाची. कसे भेटले बाबाला? बाबांनी दोन वचन दिले तेव्हा परमेश्वराने बाबाला दोन वचन दिले तेव्हा चार तत्व बनले. या मानवाची गरस्ती कशी वर येईल याच्यासाठी बाबाने पाच नियम तयार केले, तेव्हा प्रार्थना तयार झाली. नाही तर पुराणे सेवक विनंतीच म्हणत होते, प्रार्थना होतीच नाही. बाबाचे विचार कसे होते की दिवस डुबला असेल तर ज्योत लावून घेजो आणि दिवस निघाले आहे तरी ज्योत लावून घेजो. पण आता वेळ लिहिली आहे, आता वेळ लिहिली आहे. नागपूर मंडळातून जर नेमावली मुंबईला गेली असेल तर त्याची वेळ वेगळी आहे. नागपूर मंडळातून जर नेमावली गंगासागरला सेवक एखाद्या ड्युटीवर गेला असेल, त्याची सूर्य निघण्याची वेळ वेगळी आहे. पण बाबांना सर्व विचार करून वेळ दिली होती. फक्त सूर्य निघाचा आहे ना तर ज्योत लावून घेशील, सूर्य डुबला ना तर ज्योत लावून घेशील. ज्योत म्हणजे कोणती? कशाची ज्योत म्हणता तुम्ही? ज्योत म्हणजे का? तेलाचा दिवा ही ज्योत नाहीये, कापराची ज्योत नाही का? म्हणून विचार करायचा आहे, विचार करायचा आहे, प्रत्येकाला विचार करायचा आहे. बाबांनी 7 संस्था तयार केल्या, एकच राहिली आहे. आणि आमच्यासारखे लगेच सरोदी येतील तुमच्याकडे भीक मागायला, आमच्यासारखे लगेच सरोदी येतील गिरा बांधासाठी. पण कोण्या सरोद्याला भीक द्यायचं आहे तुम्हीच विचार करा.
म्हणून वेळ संपत आली आहे, नाही का? म्हणून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि कशासाठी करतो? बाबांना सर्वाला वाचवलं, कोणालाच मारलं नाही. म्हणून आपल्याला बाबाने कोणता अमृत पाजलं, बाबाने आपल्याला कोणता मंत्र दिलं, त्याचा विचार करायचा आहे. नहीं तो बाबा बाबा सब कोई कहते, बाबा है कितने दूर, ईमानदारों के मन में बसे, बेईमानों से बहुत दूर. संग नाही येणार काही. बाबाने काही धन कमवला.